डॉक्टर babasaheb ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थातच BARTI या संस्थेनं अनुसूचित जातीच्या संबंधातला एक अहवाल सादर केलेला आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला होता तो निकाल असा होता की अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार हा राज्यांना असू शकतो असा निर्णय त्यांनी दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने राज्य सरकारनं काही पावलंही सुरुवातीपासून उचलायला सुरुवात केलेली होती. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं तर त्या जातीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्यात यावं अशी देखील मागणी होते आहे आणि त्याच अनुषंगाने बार्टीने एक समिती स्थापन केलेली होती आणि या समितीला हे काम सोपवलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये असलेल्या अनुसूचित जातीतल्या एकोणसाठ जातींची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येचे आकडे हे शासनाला सादर करण्यात यावेत आणि त्याच अनुषंगाने हा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. या अहवालामध्ये काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकसष्टला पहिली जनगणना झाली, त्यानंतर दर दहा वर्षांनी जनगणना झाली आणि शेवटची जी जनगणना आहे आपल्याकडची ती दोन हजार अकरामध्ये झालेली आहे. दोन हजार अकरामध्ये जी लोकसंख्या समोर आलेली आहे त्या लोकसंख्येचा विचार करून अनुसूचित जातीतल्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं अर्थातच अ ब क ड करण्यात यावं अशी मागणी केली जात होती आणि म्हणूनच दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे हे बघणं तेवढंच गरजेचं होतं आणि त्याच अनुषंगाने बार्टीने जी समिती स्थापन केलेली होती या समितीने एक अहवाल दिलेला आहे. एकोणीसशे एकसष्टमध्ये अनुसूचित जातीमधल्या ज्या प्रमुख जाती आहेत महार, मांग आणि चांभार यांच्या अनुषंगाने हा अहवाल खूप धक्कादायक आहे. एकोणीसशे एकसष्टचा जर आपण विचार केला तर एकोणीसशे एकसष्टच्या अहवालामध्ये अनुसूचित जातीची जी लोकसंख्या होती ही होती तेहतीस पॉईंट चौऱ्याण्णव टक्के. दोन हजार अकरामध्ये ही जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या दुपटीने वाढलेली आहे, अर्थातच बासष्ट पॉईंट बावीस टक्के ही महार जातीची लोकसंख्या झालेली आहे. अर्थातच आजच्या भाषेमध्ये आपण बौद्ध असं म्हणू शकतो. मांग जातीची जी लोकसंख्या होती ती लोकसंख्या एकोणीसशे एकसष्ट साली एकतीस टक्के इतकी होती, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये घट झालेली आहे आणि ती फक्त एकोणीस पॉईंट चौतीस टक्के आहे असं या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. शिवाय चांभार जातीची अवस्था देखील त्याच पद्धतीची आहे. चांभार जातीची लोकसंख्या देखील एकोणीसशे एकसष्टमध्ये तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकी होती, आता ती फक्त दहा पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतकी राहिलेली आहे, अर्थातच अकरा टक्के राहिलेली आहे. एका बाजूला महार अर्थातच बौद्ध जातीची लोकसंख्या ही दुपटीने वाढलेली आहे, तर मांग आणि चांभार जातीची लोकसंख्या ही प्रचंड प्रमाणात म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा देखील कमी झालेली आहे. या अहवालामध्ये मात्र असं कोणतंही कारण देण्यात आलेलं नाही की मांग आणि चांभार या जातीची लोकसंख्या एकदम पन्नास टक्क्यांनी कमी का झाली. अर्थातच मांग जातीची लोकसंख्या ही एकोणीसशे एकसष्टला एकतीस टक्के होती, तर तीच लोकसंख्या आज एकोणीस पॉईंट चौतीस टक्के इतकी झालेली आहे. तर चांभार जातीची लोकसंख्या ही तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के होती, ती फक्त अकरा टक्के इतकी झालेली आहे. एका बाजूला दोन्ही जातींची लोकसंख्या कमी होत आहे, तर महार जातीची जी लोकसंख्या आहे किंवा बौद्ध ज्यांना आपण म्हणतो त्या बौद्ध जातीची लोकसंख्या मात्र दुपटीने वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आता ज्यावेळेस आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा विषय समोर येतो त्यावेळेस त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीमध्ये जवळपास एकोणसाठ जाती आहेत आणि एकोणसाठ जातीला त्यांच्या त्यांच्या जातीच्या प्रमाणामध्ये आरक्षण द्यायचं जर निश्चित झालं तर आपल्याला असं दिसेल की तेरा टक्के आरक्षणाची विभागणी ही जातीनुसार करणं गरजेचं आहे. अर्थातच याच्यामध्ये वीस टक्के जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या मातंग जात समाजाची आहे आणि दहा टक्के किंवा अकरा टक्के लोकसंख्या ही चांभार समाजाची आहे. तर त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्येच आरक्षण द्यावं लागेल. अर्थातच आरक्षणाच्या उपवर्गीकरणाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विरोधही होतो आहे, परंतु शासनाने जर ठरवलंच की हे करायचंच आहे तर या प्रमाणामध्ये त्यांना करावं लागेल. आणि हा अहवाल असं सांगतो आहे की अगोदरच्या पेक्षा देखील आता या दोन्ही जातींना रिझर्वेशनचं प्रमाण हे कमी देण्यात येईल, कारण त्यांची लोकसंख्याच मुळात कमी आहे. एकतर ही लोकसंख्या गृहीत धरावी लागेल किंवा नव्या नव्यानं जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत हे उपवर्गीकरण करता येणार नाही. सुप्रीम कोर्टाने जरी निर्णय दिलेला असला तरी याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत आहे आणि आता जे आकडे समोर आलेले आहेत त्याच्यावरून देखील मोठ्या प्रमाणामध्ये वादंग निर्माण झालेला आहे. आपल्याला नेमकं या आकडेवारीबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे का याबद्दल देखील आपलं मत नक्की नोंदवायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.